विधानसभा मतदारसंघ हा गेल्या 50 वर्षापासून पवार साहेबांचा वारसा घेऊन चालणारा मतदारसंघ आहे. साहेब, देवभूमी आणि संतभूमी असा हा मतदारसंघ आहे. ज्यावेळी पवार साहेबांनी भरभरून असं सगळ्यांना दिलं, त्याच लोकांनी साहेबांना दगा दिला, आघाडीत बिघाडी करण्याचा प्रयत्न केला. साहेब, असं असलं तरी जनता पूर्ण ताकदीने आदरणीय साहेबांच्या तुतारीच्या मागं उभी आहे. येणाऱ्या 23 तारखेला ही आपल्याला दिसून येईल. आपल्यासमोर असणारा भाजपचे विद्यमान आमदार मागच्या वेळेस खोकांच्या ताकदीवर कसेबसे निवडून आले होते साहेब. यावेळी जनतेने जी चूक केली, नक्कीच दुरुस्त करण्याची वेळ आज आलेली आहे. साहेब, आपल्या मतदारसंघामध्ये 3000 कोटीचा निधी आला, विकास केला, असं जे बोलबाला केलं जातं लोकांच्या समोर, जे आमच्या प्रत्येक गावामध्ये फ्लेक्सद्वारे सगळ्या लोकांना दाखवण्यात येतं, तो फक्त विकास साहेब कागदावरती दिसून येतोय. या मतदारसंघामध्ये फिरत असताना प्रत्येक गावचे लोक आम्हाला त्या त्यावेळेस बोलतात की या मतदारसंघामध्ये काय झालं. जिल्हा परिषदचे पण मतदार जे जिल्हा परिषद थ्रू काम झालेलं असेल ते सुद्धा काम त्या याद्यामध्ये आलेलं आहे साहेब. पंढरपूर आणि मंगळवेढा जाताना जो रस्ता केला आहे त्याचं उत्तम उदाहरण आहे, जो निधी कसा झाला असेल तो. साहेब, या मतदारसंघामधलं पाणी प्रश्न हा प्रत्येक जी म्हणजे पाच पंचवार्षिकला गाजत आलेला आहे. साहेब, आपला पंढरपूर थोडासा नदी काठ आहे, इथे पिण्याची पाण्याची सोय आहे. नदी असल्यामुळं, चंद्रभागा असल्यामुळं, विठ्ठलाची कृपा असल्यामुळं थोडंसं पाण्याचं इथं थोडंसं कमी आहे. साहेब, मंगळवेढा शहरामध्ये पाण्याची अत्यंत बिकट अवस्था आहे. गेली 50 वर्ष फक्त पाण्यावरती निवडणुका लढवतात. विद्यमान आमदार, कैलासवासी आमदार साहेब, ह्या सगळ्यांनी पाण्यासाठी प्रयत्न केला, पण कोणालाही यश आलं नाही. माझ्या तरुण मित्रांना आणि माझ्या बंधूंना सांगायचं आहे, जर आपल्या या मतदारसंघामधला पाण्याचा प्रश्न सोडवायचा असेल, ते फक्त आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, महाविकास आघाडीचं सरकार एवढंच करू शकतात. आपण त्याच त्याच भूलथापांना बळी न पडता येणाऱ्या 20 तारखेला काळजीपूर्वक मतदान केलं पाहिजे. आपल्यासमोर दोन्ही उमेदवार केवळ निवडणुकीपुरते या मतदारसंघामध्ये मला पाहायला मिळतात. काँग्रेसचे आमचे सहकार्य काय, त्यांच्यावरती जास्त बोलण्यात काय मजा नाही, कारण ते कधी नॉट रिचेबलच असतात, कधी या मतदारसंघामध्ये दिसले नाहीत किंवा या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी त्यांची काही पावलं चालू नाहीत. साहेब, या मतदारसंघामध्ये मी एक साखर कारखाना चालवतोय. गेले 15 वर्ष सातत्य ठेवून मी या मतदारसंघामध्ये शेतकरी केंद्रबिंदू मानून या मतदारसंघाचं काम केलंय. शेतकऱ्यांना हातभार लावण्याचं मी काम केलंय साहेब.
कुठं ना कुठं त्याचा फायदा तरुण बेरोजगारांना झालाय. असाच यापुढे मतदारसंघामध्ये भैरवनाथाच्या माध्यमातून आणि आपण जो विश्वास दिलाय त्या माध्यमातून मी इतर गोष्टीचा सुद्धा काम करणार आहे. या मतदारसंघामध्ये काम करत असताना एखादं शैक्षणिक संकुल असावं, ज्या लोकांना, माझ्या मुलांना, माझ्या तरुण भगिनींना इथं शिक्षण घेता येईल. पुणे, मुंबई, सांगली, सातारा या मोठ्या शहरामध्ये न जाता याच भागामध्ये त्यांना शिक्षणाची सोय होईल, अशा पद्धतीचं एखादं शैक्षणिक संकुल असावं. या लोकांची मागणी आहे. येत्या काळामध्ये ती मी सुरू करून पूर्ण करेन. साहेब, या मतदारसंघामध्ये अजून खूप जास्त एक मोठ्या प्रश्नाची उलकल व्हायला पाहिजे. सोलापूरच्या पाण्याच्या प्रश्नाची जी लाईन आहे, पिण्याच्या पाण्याची जी पाईपलाईन आहे, बंद पाईपलाईनद्वारे पाणी जाणार आहे. पंढरपूर तालुक्यातील नदीकाठच्या सर्व लोकांना मला एक प्रश्न विचारायचा आहे. ती जर लाईन आता अंतिम टप्प्यात आहे, पूर्ण होणारच आहे. ती जर पूर्ण झाली, भीमा नदीचं पाणी साहेब येणार नाही. नदीकाठला आता आमच्या पांडुरंगाच्या कृपेमुळं वारीसाठी पाणी येतं, सोलापूरला पिण्यासाठी पाणी सोडलं जातं. ते जर बंद झालं तर आमच्या लोकांचं पाणी बंद होणार आहे. या भागातलं ऊस उत्पादक शेतकरी, कारखानदारी मोडीत निघणार आहे साहेब. या मतदारसंघाचे विद्यमान आमदार यासाठी त्यांनी विधानसभेमध्ये प्रश्न विचारला का? या लोकांच्या पुढच्या पाण्याची काय सोय केली आहे? मंगळवेढा तालुका जसा पाण्या वाचून वंचित आहे, सोलापूरचं जे आता दिसणारं वैभव आहे, या सोलापूर जिल्ह्यातली कारखानदारी, नदीकाठच्या लोकांच्या वरती अवलंबून असणारी कारखानदारी येत्या भविष्य काळामध्ये नष्ट होणार आहे साहेब. याविषयी विद्यमान आमदार साहेबांनी कुठलेही त्याचा पाठपुरवठा केला नाही, तो आपण करणार आहे मित्रांनो, याची आपण नोंद घ्यावी. पंढरपूरला कोट्यावधी रुपयाचा निधी येतो, त्याचा वापर नीट होत नाही. पंढरपूर हे शहर पातळीवरती आपल्या ओळखलं जायला पाहिजे होतं, त्याची ओळख धार्मिक पर्यटन स्थळ अशा पद्धतीने व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी आपला या मतदारसंघामधून निवडून गेल्यानंतर 100% प्रयत्न करणार आहे. तसेच चंद्रभागा नदीचा जुना दगडी पूल ते विष्णुपद बंधारा हा 12 महिने जर पाणी भरून त्याचं नियोजन केलं तर माझ्या स्थानिक कोळी बांधवाच्या ओढ्या चालतील, त्याचा व्यवसाय करता येईल, त्याच्यावरती त्यांचं जे पोटपाणी येतं, जे विठ्ठलाच्या दर्शनासाठी येणारे भाविक नदी काठला जातात त्यांच्यासाठी सुद्धा एक अशा पद्धतीचं काम झालं तर एक सहकार्य होईल साहेब. पंढरपुरात अनेक मूर्ती कलाकार आहेत, त्यांना स्वतंत्र जागा उपलब्ध करून देण्याची गरज आहे. वस्ती वाढतीये, गल्लीत त्यांचा लोकांना त्रास होतो, त्या हाताने मूर्तिकार आहेत, त्यांचं काम चालू असतं, तर या लोकांना एखादं व्यवस्थित प्लॅटफॉर्म जर दिला तर त्यांचंही हातभार लागण्याचं काम होईल, त्यांच्या कुटुंबाला हातभार लागण्याचं आपल्याकडनं काम होईल साहेब.
पंढरपूर शहरातील अनेक प्रश्न असतील, मंगळवेढा शहरातील अजून भरपूर काही प्रश्न असतील, तर हे सोडवण्यासाठी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. या सरकारवरती प्रेम करून आपण येणाऱ्या 20 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून मला एकदा संधी द्यावी, याच्यासाठी आपण साहेबांच्याकडे जी साहेबांनी विश्वास दिलाय ते स्वार्थ करण्यासाठी, येणारा विकास करण्यासाठी आदरणीय साहेबांच्याकडे बघून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जी उमेदवारी दिली आहे त्याचे सार्थ करण्यासाठी मला मतदान रूपी आशीर्वाद द्यावा.